नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, केंद्रीय आयुष स्वतंत्र प्रभार तथा आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार श्री प्रतापरावजी जाधव साहेब यांनी तिरुपती बालाजीमध्ये संत सावतामाळी भोजनालय सदिच्छा भेट दिली. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब हे धार्मिक संस्कृती जपणारा नेतृत्व आहे. ते नेहमीच धार्मिक कार्यामध्ये सहभाग घेत असतात. दरवर्षी बुलढाणा जिल्ह्यात विविध धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्या ठिकाणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब आवर्जून उपस्थित राहतात. तर श्री तिरुपती बालाजी येथे सुद्धा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब दरवर्षी दर्शनासाठी जात असतात. बुलढाणा जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण देशातील शेतकरी सुखी राहू दे, शेतकऱ्याला चांगले दिवस आले पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये शेतकरी, सर्वसामान्य नागरिक सुखी समृद्ध झाला पाहिजे. यासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांनी श्री तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी तिरुपती बालाजी येथे सुरू करण्यात आलेल्या संत सावतामाळी भोजनालयाला सुद्धा भेट दिली.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.